निफाड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमदार दिलीप काका बनकर यांच्या निधीतून सायखेडा फाटा ते मारुती वेसपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा पेवर ब्लॉक बसवणे कामाचा शुभारंभ, तसेच छत्रपती शिवाजी नगर येथील आई तुळजाभवानी मंदिर परिसरात देखील पेवर ब्लॉक बसवणे कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ओझर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, ओझर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामासंदर्भात बोलताना ओझर मर्चंट बँकेचे चेअरमन, ओझरचे माजी सरपंच राजेंद्रजी शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून हा ओझर गावाशी जोडणारा प्रमुख रस्ता, तीनशे वीस मीटरचा कॉन्क्रिटीकरण रस्ता, अतिशय उत्तम पद्धतीचा रस्ता आणि त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला पाच पाच फूट पेवर ब्लॉक बसवण्याचा जो आमदार निधीतून जो दिलीप काकांनी जो निधी मंजूर केला होता, त्याचा आज पेवर ब्लॉकचा शुभारंभ प्रमुख ओझरकरांच्या उपस्थितीमध्ये आज शुभारंभ करण्यात येत आहे. आणि हे काम अतिशय उत्तम पद्धतीचं काम हे होऊन आणि ओझर गावाला जोडणारा हा जे उपनगर आहे, त्या उपनगरांचा प्रमुख रस्ता आहे. त्या प्रमुख रस्ता म्हणून इथे सिमेंट आर सी सी कॉन्क्रीटचा रस्ता, पाच फूट दोन्ही बाजूला पेवर ब्लॉक आणि स्ट्रीट लाईट सुद्धा या रस्त्याला बसवलेले आहेत. हे सर्व आमदार दिलीप काका बनकर यांच्या निधीतून मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्या निमित्तानं सर्व ओझरकर वासियांच्या वतीनं आमदार दिलीप काका बनकर यांचे मनस्वी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.